नमस्कार, संध्या सिद्धी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि आरोग्यदायी जावो. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण हेल्दी रेसिपी आणि आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या पूर्वजांनी आपल्या आहारामध्ये बदलत्या ऋतुमानानुसार बदल केले, जे अतिशय वैज्ञानिकदृष्ट्याही बरोबर आहेत. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरातली भांडी. पूर्वी प्रत्येकाच्या घरामध्ये मातीच्या, तांब्या पितळेच्या, बिडाच्या आणि लोखंडाच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक केला जायचा. आजकाल अनेक घरामध्ये ही ॲल्युमिनियमची किंवा नॉनस्टिकच्या भांड्यांचा सर्रास वापर केला जातो. ही भांडी किमतीनं कमी असतात आणि त्याचबरोबर मेंटेन करण्यासाठी सोपी पडतात. असं जरी असलं तरी ही ॲल्युमिनियमची किंवा नॉनस्टिकच्या भांड्यांचा वापर स्वयंपाकासाठी करणं अत्यंत घातक ठरू शकतं. आयुर्वेदानुसार ॲल्युमिनियम आयरन आणि कॅल्शियम शोषून घेतं. यामुळं या भांड्यात शिजवलेले अन्नपदार्थ खाल्ल्यानं तुमची हाडं कमकुवत होतात. आपल्या लिव्हरसाठी आणि आपल्या नर्वस सिस्टीमसाठी याचा वाईट परिणाम होतो आणि म्हणूनच इंग्रजांनी ही भांडी भारतीय कैद्यांना वापरण्यास सुरुवात केली. तसंच या अल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये पदार्थ शिजवल्यानं त्यातील 87% पोषणतत्व नष्ट होतात. या नॉनस्टिकच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यांचे दुष्परिणाम आजकाल आपण सर्रास पाहताना दिसतो आहोत. आजच्या या नव्या पिढीवर याचा परिणाम होतोय. पूर्वी हार्ट प्रॉब्लेम किंवा बीपीचा त्रास हा उतरत्या वयामध्ये व्हायचा, पण आता हा अगदी 10 वर्षाच्या मुलांवरही हा परिणाम होताना दिसतो आहे. या उलट ही तांब्या पितळेची भांडी वापरण्यासाठी मजबूत असतात. सुरुवातीला घेताना जरी ते खर्चिक वाटत असतील किंवा महाग वाटत असतील तरीही ही भांडी तुम्ही 10-20 वर्ष वापरून जेव्हा रिसेल करता किंवा विकता तेव्हा तुम्हाला घेतलेल्या किमतीच्याही थोडे जास्त पैसे मिळतात. आणि म्हणूनच मी रिकमेंड करेन की तुम्ही हळूहळू का होईना पण या भांड्यांना नक्की सुरुवात करा. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही भांडी क्लीन करणं किंवा मेंटेन करणं थोडं त्रासदायक असतं, पण मी सांगू इच्छिते तुम्हाला, मी स्वतःही भांडी वापरत असल्यामुळं मला माहीत आहे की ही भांडी तुम्ही जर रोज वापरात ठेवली तर क्लीन करणं अजिबात अवघड नाही.
पाहतोय ती काशाची भांडी आहेत आणि याआधी आपण पाहिली ती पितळेची भांडी होती. आता तुम्ही म्हणाल की काशाची आणि पितळेची दोन्ही भांडी दिसायला तर पिवळी आणि सेमच दिसतायत, मग यातला फरक कसा ओळखायचा? तर यातला फरक ओळखण्यासाठी आपल्याला त्या भांडी वाजवून बघायची आहेत. जसे की हे जे ग्लास आहेत हे ग्लास काशाचे आहेत आणि यातला जर आपण वाजवलं तर याचा आवाज बघा कसा येतो. याचा नाद परावर्तित होत जातो, खूप वेळपर्यंत त्याचा आवाज घुमत राहतो. आपली ही काशाची वाटी, याचा आवाज किंवा याचा नाद खूप उशीरपर्यंत येतो. याविरुद्ध आपले हे जे पितळेचे ग्लास आहेत याचा नाद ऐका, याचा आवाज पटकन थांबला जातो. यावरून हे पितळ आहे हे ओळखलं जातं. हा आपला पानाचा डबा, ज्याला आमच्या भागामध्ये पानपुडा असं म्हटलं जातं. यामध्ये विड्याची पानं ठेवली जातात, त्याचबरोबर विड्या तयार करण्यासाठी लागणारं साहित्य ठेवलं जातं. आणि याची रचना बघा अतिशय सुंदर आहे. हा डबा माझ्या आईचा डबा आहे. डबा उघडल्यानंतर सर्वप्रथम चुना ठेवण्यासाठी वरती डबी दिलेली आहे. त्यानंतर पानाचा विडा तयार करण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे त्याच्यासाठी या छोट्या छोट्या अशा वाट्या दिलेल्या आहेत. तर हे पानं ठेवण्यासाठी किंवा याच्यामध्ये तुम्ही अडकित्ता ठेवण्यासाठी हा जो खालचा डबा आहे तो असतो. आणि याला बघा तुम्ही बघू शकता की ह्या अशा खिडक्या आहेत, म्हणजे स्पेस आहे, याच्यातून हवा आहे ती आरपार होऊ शकते. आणि त्याच्यामुळे काय होतं की ही जी विड्याची पानं आहेत ती दीर्घकाळासाठी ताजी राहतात. ही विड्याची पानं जेव्हा खाल्ली जातात तेव्हा त्यांचा जो देठ असतो तो देठ काढला जातो, त्याचबरोबर त्याचं जे टोक असतं ते टोकही काढलं जातं. तर काही लोक नाहीत काढत. सर्वप्रथम पानाला चुना लावला जातो. हा चुना म्हणजेच कॅल्शियम आहे आणि हे पान खाण्याच्या निमित्तानं कॅल्शियम आपल्या पोटामध्ये जावं यासाठी हा चुना लावला जातो. त्यानंतर सुपारी, बडीसोप, हे पान रंगलं जावं यासाठी कात, धनाडाळ, वेलची, यामध्ये सुकं खोबरं, बेदाणे हेही घातले जातात. ही वेलचीच आपण एक घातलेलं आहे. आणि ही जी लवंग आहे ही लवंग पानाचा विडा तयार झाल्यानंतर खोचली जाते. सध्याच्या आधुनिक युगामध्ये पानाला व्यसन हे नाव दिलं जातं. प्राचीन काळापासूनच आपल्याकडे जेवणानंतर पानाचा विडा खाल्ला जातो. हा पानाचा विडा फक्त मुखशुद्धीच न करता त्याचे आयुर्वेदिकही बरेचसे फायदे आहेत. जेवणानंतर पानाचा विडा खाल्ल्यामुळं आपली पचनक्रिया सुधारते. याचबरोबर ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनाही याचा बराच फायदा होतो. याचबरोबर सर्दी किंवा कफ झाला असेल तर पान मधासोबत जर खाल्लं तर त्याने सर्दी आणि कफ कमी होतो. याचबरोबर पान खाल्ल्यामुळं आपल्या हिरड्या मजबूत होतात आणि आपल्या पण कोणतीही गोष्ट कितीही चांगली असली तरी त्याचा जर अतिरेक असेल तर ते मात्र व्यसन होऊ शकतं आणि म्हणूनच हे पान खात असताना औषधाप्रमाणेच खाल्लं जावं. हा जो लॅम्प आहे किंवा हा जो दिवा आहे हा 100 वर्षापूर्वीचा आहे आणि अजूनही तो सुस्थितीत आहे. हा 1920 सालचा रॉयल नेव्हीचा लंडनचा हा दिवा आहे आणि हा आपण आता दिवा चालू करणार आहोत. त्याची ज्योत कमी जास्त करता येते. लाकडी परात, ज्याला काठवट असंही म्हटलं जातं, याचा फायदा हा होतो की जेव्हा आपण ओट्यावर किंवा स्वयंपाक करत असतो तर जो परातीचा आवाज येतो जास्त धबधब, तर या लाकडी परातीमध्ये किंवा या काठवटीमध्ये तो आवाज येत नाही आणि खाली आपल्या भाकरीला कमी पीठ असताना सुद्धा भाकरी खूप छान पातळ अशी थापली जाते. आणि या बाजूला हे जे दोन कान दिलेले आहेत, तर पूर्वी बायका उभा राहून नाही तर खाली पाटावर बसून स्वयंपाक करायच्या आणि ही जी परात आहे ही दोन पायाच्या अंगठ्यामध्ये पकडली जायची आणि त्यासाठी हे दोन्ही बाजूला हे असे दोन कान असायचे. पितळेची भांडी जेव्हा आपण नवीन घेतो तेव्हा त्याला आतून कलई नसते आणि आपण अशीच जर भांडी वापरली तर आपण जे काही अन्नपदार्थ त्यामध्ये शिजवतो त्यातील केमिकलची रिॲक्शन होते आणि पॉयझन तयार होतं आणि म्हणून कलई केल्याशिवाय पितळेची भांडी वापरू नयेत.
हे पितळेच्या पातेल्याला जेव्हा आपण कलई करून घेतो तेव्हा ती अशी आतून पांढरी शुभ्र दिसत असतात आणि याची कलई केल्यानंतर आपल्याला काही काळजी घ्यावी लागते, जसं की याला आपण घासणीनं जोरात घासू शकत नाही, नाहीतर मग याची कलई उतरते. त्याचबरोबर जर आपण याला काही याच्यात न ठेवता जर हाय फ्लेमवरती जर गॅसवर हे भांडं ठेवलं तर याची कलई उतरते. तर कलई उतरल्यानंतर हे भांडी अशी दिसतात. याची कलई उतरलेली आहे तर ही भांडी अशी दिसतात. ही मोठी विळी आहे आणि या विळीने इथे खोबरं खोवलं जातं आणि त्याचबरोबर काही भाज्या वगैरे चिरल्या जातात. या पाटावरती बसून खोबरं खोवलं जातं किंवा भाज्या चिरल्या जातात आणि हे काम करत असताना याच्यामुळं बायकांचा व्यायाम होतो, म्हणजे पाठीचा कणा किंवा खांदे असतील, त्याचबरोबर मनगटाचा व्यायाम ह्या विळीमुळं पूर्वीच्या बायकांचा व्हायचा. ही लोखंडाची कढई आहे. जेव्हा जास्त प्रमाणात आपल्याला काही तळणाचं काम करायचं असतं अशा वेळी आपण दुसऱ्या कढया नाही वापरू शकत, जसं की पितळेची कढई आपण वापरू शकत नाही, तर अशा वेळेला आपल्याला ही लोखंडाची कढई वापरता येते. ही पितळेची कढई आहे आणि याला कलई केलेली असल्यामुळं ती आतून पांढरी दिसते आणि बाहेरून बघितलं तर बाहेरून अशी पितळेची दिसून येते. आणि ही आपली बिडाची कढई आहे. ही बिडाची कढई अजून तयार केलेली नाही, ती नवीनच आहे. बिडाची भांडी सुरुवातीला कशी तयार करायची हे जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तोही व्हिडिओ तयार करू.
एकूणच स्वयंपाक करताना त्यासाठी कोणतं भांडं वापरावं याकडे आता लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा. आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या संध्या सिद्धी क्रिएशन या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.